बापरे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या हवामान अपडेटसह पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. आजच्या खास व्हिडिओत आपल्या दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाशी निगडीत एक अत्यंत दिलासादायक हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. भारतीयहवामान विभागाने म्हणजेच I am डीनं स्पष्ट केले की नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन नियोजित वेळेपेक्षा पाच दिवस आधीच होणार आहे. म्हणजे सत्तावीस मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. हवामानशास्त्रज्ञ उमाशंकर दास यांनी एक्सवरून ही माहिती शेअर केली आहे. तुम्ही लक्षात घेऊ शकता, यापूर्वी वर्षात मान्सूनच्या आगमनाचे मोठे चढ उतार दिसून आलेले आहेत. जसं की दोन हजार तेवीसमध्ये तेवीस मे रोजी, तर दोन हजार बावीसमध्ये आठ जून रोजी, दोन हजार एकवीसमध्ये एकोणतीस जून रोजी, दोन हजार वीसमध्ये तीन रोजी. यानंतर यावर्षी आपला मान्सून यापेक्षा लवकर भारतात प्रवेश करणार असल्याने शेतकरी बांधवांच्या पेरणीचा हंगाम वेळेच्या नियोजित सुरुवातीला सुरू होण्याची शक्यता आहे. हे शेतकरी आणि त्याच्या कुटुंबासाठी नक्कीच आशादायक आणि स्वागतार्ह बातमी आहे. पण हेच लक्षात ठेवा, मान्सूनच येण्याआधी देशभरात तीव्र उष्णतेचीलाट जाणवू शकते. हवामान खात्याने सांगितले आहे की येत्या चौदा मे पर्यंत भारतात उष्णतेच्या झळा सोसाव्या लागतील. विशेषतः अकरा, बारा आणि तेरा मे रोजी पश्चिम ओडिशा तर चौदा मे रोजी ओडिशाच्या अंतर्गत भागात उष्णतेची तीव्र लाट जाणवेल. उष्णतेमुळे वाढणाऱ्या हीट इंडेक्समुळे मानवी आरोग्यावर, कामकाजावर आणि शेतकरी बांधवांच्या कामावर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी काळजीपूर्वक उपाययोजना करावी आणि गरज असल्यासच थंड पाण्याची व्यवस्था करून सतर्क राहा. तर मित्रांनो, हा होता आजचा हवामान अंदाज. मान्सून लवकर येणार आहे आणि त्यापूर्वीची उष्णतेची सावधानगिरी बाळगणे गरजेचं आहे. पण शेतकरी बांधवांसाठी आणि संपूर्ण समाजासाठी आशेचा आणि नवीन उमेद देणारा हा संदेश आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच Like, Share आणि Subscribe करा. तुमचे विचार, प्रश्न आणि सूचना खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. पुढील अद्ययावत माहितीसाठी आमच्या चॅनलवर लक्ष ठेवा. धन्यवाद आणि सुरक्षित रहा.